Thackeray गटाच्या वैभव नाईक आणि त्यांच्या पत्नीची एसीबी कडून चौकशी, तपासाला सहकार्य करणार, मात्र दबाव आणण्यासाठी चौकशी, नाईकांचा आरोप. पुण्यात राहुल सोलापूरकरांविरोधात भीमसैनिक आक्रमक, गुन्हा दाखल करण्याची मागणी, सोलापूरकरांच्या घराबाहेर बंदोबस्त तैनात. ठाण्यात धावत्या लोकलमध्ये मोबाईलचा स्फोट, प्रवाशांमध्ये एकच गोंधळ. सोयाबीन खरेदी मुदतवाढीवरून केंद्र आणि राज्य सरकारमध्ये समन्वयाचा अभाव, मुदतवाढ नसल्यानं पणन विभागाचं स्पष्टीकरण, मविआचं संसदेबाहेर आंदोलन. सोन्या चांदीच्या दरानं गाठला विक्रमी उच्चांक, सोनं अठ्ठ्याऐंशी हजार पाचशे रुपयांवर, लवकरच सोन्याचा दर एक लाखाच्या घरात जाण्याचाही अंदाज. लाडकी बहीण योजनेनं लाडका भाऊ योजना गुंडाळणार, सूत्रांची माहिती, खासगी कंपन्या विद्यार्थ्यांची ही योजनेकडे पाठ. कंत्राटी शिक्षक भरतीचा निर्णय अखेर रद्द, शालेय शिक्षण विभागाची माहिती. बारावीचे परीक्षा केंद्र असलेल्या शाळेच्या आवारात दारूच्या बाटल्यांचा खच, बुलढाण्यात परीक्षेच्या पहिल्याच दिवशी शिक्षण विभागाचा गलथान कारभार चव्हाट्यावर. दहावी बारावी परीक्षेत सामूहिक कॉपी करण्याचे प्रकार उघडकीस आल्यास केंद्राची मान्यता रद्द करा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचे आदेश.